म्हणती तर तुला बाराची नाही म्हणणार मी, तुझी आरती करेल. हा, मला जर म्हणती नवऱ्यानं सोडलेली सगळी रांड, तू कोण ग? बाईच ना तू, संबंध आहे तुझा माझा काही? आत्ताच एक व्हिडिओ बघितला मी, त्याच्यामध्ये जी दिव्यांग महिला आहे, जी अपंग आहे, ती महिला गेल्या 2 वर्षापासून माझ्यावर व्हिडिओ बनवती, मला गलिच्छ शिवीगाळ करती, मला बाजिंदी म्हणती, मला नवऱ्यानं सोडलेली घाण म्हणती, मला धंद्यावाली म्हणती, इतकी घाण बोलतीये. मी तिला आतापर्यंत एक शब्दही बोलले नव्हते, का तर ती दिव्यांग आहे. जाऊ दे म्हटलं, मरू दे, बोलू दे. ती माझ्या सांगवीच्या घरी, मी ज्या वेळेला राहत होते ना सांगवीला, त्यावेळेला मी पुन्हा एकदा सांगते, मी माझ्या मुलींना सोडवायला गेले होते, त्यावेळेला ती काही बायका घेऊन मला मारायला त्या ठिकाणी आली होती. जर ही म्हणती ना मी हिला भेटायला आले होते, तर त्या महिलेचं माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. ज्या वेळेला ही माझ्याकडे आली होती ना, मी संध्याकाळी ते रेकॉर्डिंग नक्की वाजवेल. त्यावेळेला ती महिला बोललेली आहे की तुम्ही कुठे आहात, आम्ही तुमच्या घरी आलोय, माझं एक काम आहे, माझ्या भावाचा प्रॉब्लेम आहे. आणि त्यांच्या बोलण्यातनं मी हेरलं की नाही, ह्या काहीतरी माझा घातपात करायला आलेल्या आहेत. आणि म्हणून मी त्यावेळेला सांगवीच्या पोलिसांना सुद्धा सांगितलं की माझ्या घरी काही महिला गेलेल्या आहेत, मी घरी नाहीये सर, मी माझ्या मुलींना सोडवायला शाळेत आलेली आहे. तर बघा, ज्या वेळेला पोलीस तिथं गेले तोपर्यंत ह्या बायका गायब झालेल्या होत्या तिथनं. त्याच्यानंतर 2-3 वेळा कॉल झाला, त्याच्यातनं हे निष्पन्न झालं की ह्या मला मारायलाच आल्या होत्या. त्याच्यानंतर ही महिला पुन्हा माझ्यावर बोलत राहिली, पुन्हा माझ्यावर बोलत राहिली, तरी मी हिला उत्तर दिलं नाही. ज्या वेळेला ही माझ्या मुलींवर बोलली, ज्या वेळेला ही मला बोलली हिला नवऱ्याला टाकून दिलेली आहे, त्या वेळेला मी हिला बोलले, बाई ग तू दिव्यांग आहे ना, पण तू महिला आहे, तू एक महिला असून सुद्धा मी तुला काहीच बोललेली नव्हती, का तुझा संबंधच नाहीये लांब लांबपर्यंत, काहीच संबंध नाहीये. जसं तुला वाटतं ना जरांगे तुझा नेता आहे, तसं आम्हाला वाटतं, आम्हाला वाटतंय आमच्या लेकरांचं वाटोळं त्याच्यामुळं झालंय. मला सुद्धा कितीतरी लोकांचे फोन येत आहेत, म्हणून मी त्याच्यावर बोलले ना की आमचं DWS घालवलं त्यांनी, आणि मी बोलते त्याच्यावर, बोलत राहणार. त्याचं कारण आमच्या समाजाचं वाटोळं त्या माणसाने केलेलं आहे, बोलणार मी. बरं तू म्हणतीय अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं म्हणून काहीही बोलायचं का? बोलणार मी, काहीही नाही बोलत मी, भ्रष्टाचारी लोकांना बोलते. हा, जरांगे किस खेत की मुली, तो कोण घंट्या, त्याचे सगळे डाव त्याने जे माझ्यावर टाकलेत ना, मला बदनाम करायचे, माझ्या लेकींना बदनाम करायचे. अगदी काल परवा त्या नाशिकच्या बेवडीला आहे ना फतवा काढायला लावला की माझ्या मुलींसोबत कुठल्याही मराठा मुलाने लग्न करायचं नाही, हिच्या मुलींना मराठा मुलांच्या सोयरिकी जाणार नाही. कोणती पूनम आहे ना ती खाली कमेंट करतीये. ही म्हणती हिच्या मुलींचे लग्न झाल्यानंतर आहे ना त्यांचे संसार होणार नाही. म्हणजे यांनी इतकं प्री प्लॅनिंग केलेलं आहे या जरांग्याचं ऐकून. या जरांग्याने आता काय केलं, या दोघी जणींना माझ्यावर सोडलं. एक दिव्यांग महिला आहे, त्याला माहिती आहे जर या महिलेवर कारवाई झाली तर महाराष्ट्रात मग सहानुभूती. बघा दिव्यांग महिलेला, एक महिला तिला विचारायला गेली होती, अधिकार नाही मला विचारायला यायचा तुम्हाला, कळलं ना? मला अजिबात, कारण मी जर तुमच्यावर बोलेल ना ज्या वेळेला त्यावेळेला मला विचारा. मी जरांगेला बोलत होते, तुमचा काय संबंध माझ्या सोसायटीत यायचा वारंवार, त्या जिथे मी राहत नाही. मी आता किती दिवसाची सांगते मी की मी ते सोडलंय नाही, म्हणते ती खोटं सांगती. दररोजच्या लाईव्हला मी सांगतेय माझ्या दररोजच्या लाईव्हला की मी तिथं नाहीये, मी भोसरी झाली राहायला, पिंपरी चिंचवड एरियात आहे मी. आणि ही म्हणते की ही खोटं सांगते, त्या सोसायटीचं नाव बदनाम करते. त्या सोसायटीतल्या लोकांना आहे ना बाई, मी तिथं 3 वर्ष राहायला होते तरी सुद्धा त्या सोसायटीतल्या लोकांना माहित नव्हतं की मी तिथं राहिलाय म्हणून. आणि तू सांगते सोसायटीचं नाव बदनाम करती. मी इतकी जपत असते प्रत्येक ठिकाणी, मी कुणाला त्रास होईल असं कधीच वागत नसते. शेजारच्या आंटीत ना केरळच्या, फक्त त्यांच्याशी मी बोलायची, सोसायटीत मी कधीच कुणाशी चर्चा केली नाही. आणि ही म्हणते त्या सोसायटीचं नाव बदनाम करती, त्या सोसायटीच्या यांनी म्हणे हिच्यावर कारवाई करावी. तुझ्यासारख्या बायका तिथं मला मारायला जातात आणि सोसायटीने त्या माझ्यावर कारवाई करावी. वारे तुझा अजब कारभार. हा, मग काय यांचा आक्रस्ताळेपणा लावला बघा ना या बायकांनी, की आमच्या मनासारखं जर घडत नसेल तर आम्ही काही करू. अक्षरशः ही बाई मला मारायला आझाद मैदानावर गेली. ती म्हणते आम्ही त्या अधिकाऱ्यांना भेटलो. काय बोलले अधिकारी तुला, मार म्हणून त्या बाईला असे बोलले. किती खोटारडी बाई आहे ग तू. त्या अधिकाऱ्यांना तू काय सांगितलं, आम्ही मैत्रिणी आहोत तिच्या. अगं जरा तरी खरं बोल ना. हा, तू सांगितलंय का आम्ही तिला जाब विचारायला आलो? तुझ्यात हिंमत होती ना, तू सांगायचं होतं आझाद मैदानावरच्या अधिकाऱ्यांना की आम्ही संगीता वानखेडेला जाब विचारायला आलो, आम्ही मनोज जरांगेचे समर्थक आहेत. का नाही सांगितलं तू? हिने काय सांगितलं माहिती का तिथं जाऊन? मी त्यावेळेला विधान भवनात होते आणि हिने काय सांगितलं की आम्ही तिच्या मैत्रिणी आहोत आणि आमचा फोन उचलत नाही ती. माझ्याकडे त्या मॅडमचा सुद्धा रेकॉर्डिंग आहे. आझाद मैदानावरच्या मॅडमने मला फोन केला ना की ताई तुमच्या काही मैत्रिणी आल्या तिथं. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की नाही ताई, ज्या वेळा त्यांनी, मी म्हणलं माझ्या कोणी मैत्रिणी येणारच नाहीये, कारण ज्या येणार होत्या त्यांना मी सांगितलं येऊ नका. आज मी आंदोलनाला स्थगिती देते, कारण माझ्या बऱ्याच मागण्या मान्य होत आहेत, त्यामुळं मला नाही आता पुढं करायचंय. ज्या कायदेशीर बाबी आहेत त्या कायदेशीर चालणार आहेत, त्यामुळं मला नाही पुढं थांबायचं तिथं. हे मी माझ्या मैत्रिणींना किंवा माझे जे कोण आहेत सहकारी, मी त्यांना सांगितलं होतं की आज कुणीही आझाद मैदानावर येऊ नका. मग मी त्यांना म्हटलं माझं तर कोणीच येणार नाहीये, कोण आहे म्हटलं तर ते म्हटलं नाही ते अपंग आहे. अपंग आहे म्हटल्याबरोबर माझ्या डोक्यात मध्ये क्लिक झालं की अरे संजीवनी बारंगुळे बाई आली तिथं. अच्छा, हे दाखवायला हिला काय करायचं होतं, तिथं तमाशा घालायचा होता. आझाद मैदानावर रिपोर्टर पडूनच राहतात, इथं तिथं मला शिव्या द्यायच्या होत्या, तमाशा घालायचा होता. आणि तिथं हिला असं क्रिएट करायचं होतं की मी हिला समोरासमोर, बघा मी हिला समोरासमोर हिच्या अपंगत्वावर शिव्या दिल्यात, असं हिला ते क्रिएट करायचं होतं. काल पण ती तिथं गेली ना सोसायटीत माझ्या, कालही तिचा तोच उद्देश होता. मारणं एवढं सोपं नसतं, पण तिथं येऊन धिंगाणा घालायचा. आणि आम्ही तिला जाब विचारायला गेलो होतो तर तिने माझ्या अपंगत्वावर शिव्या दिल्यात हे तिला सिद्ध करायचं होतं. बाई ग, कायदे उकळून मी पण पिले, कायदे उकळून मी पण पिले, कळलं ना? कायदे मला पण माहिती आहेत. तुम्ही जर विनाकारण एखाद्याला त्रास देत असाल आणि नंतर तुमच्या अपंगत्वाचं हत्यार बनवत असाल, कसं काय चालन बरं बाई? तू जर दुसऱ्यांकडे एक बोट दाखवती ना, तुझ्याकडे चार बोट येणार आहेत ना, मग ते सहन कर. मी तुला बोलले होते, मी तुझं कधी नाव घेतलं होतं, तू काळी गोरी ढवळी पांढरी मला माहित नाही, तुझा संबंध नाही माझा काय. तुला माझा विरोध करायचा तर नक्की करा, माझं म्हणणं आहे नक्की करा. परंतु तुम्ही लोक माझ्या चारित्र्यावर, माझ्या मुलींवर माझं चारित्र्य हनन करताय, मला घाण घाण बोलताय. काल सुद्धा तू काय बोलली की तू जे व्हिडिओ बनवती ना स्पष्ट मत लाईव्हला, त्याच्या खाली कमेंट बघ तुझ्या जरा. मी मुद्दामून ठेवते त्या कमेंट, कारण तुमचीच टीम आहे ती. एका एका माणसाने 100-100 अकाउंट काढलेले आहेत तुमच्या. त्या चेतन शेवाळे आहे ना, त्याचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं. त्यांनी सांगितलंय की एका एका माणसाने 100-100 फेक आयडी काढलेले आहेत, त्याचं रेकॉर्डिंग आहे. एका मुलाने त्याला फोन केला होता आणि त्या मुलाने मला पाठवलं ते की ताई ही लई मोठी फ्रॉड टोळी आहे. मी मुद्दामून त्याला कॉल केला होता की मला युट्यूबचा तुझ्याकडे क्लास लावायचा आहे, युट्यूबसाठी फेसबुकसाठी, त्याच्यातनं पैसे भेटतात ना, मग ते कसे भेटतात, तुम्ही लोक कसं काम करता, हे मी त्याला विचारलं. तर त्यांनी जे काय सांगितलं ना, कोणतरी PSI माझा नातेवाईक आहे, चेतन शेवाळे सांगतोय. म्हणजे हे टीम कशी तयार करतायत, एका एका माणसाच्या आम्ही 100-100 ID fake ID बनवतो, फेक ईमेल बनवतो. हा किती मोठा गुन्हा आहे ना सायबरचा, हे तुम्हाला कळेल आता ज्या वेळेला तुमच्या कारवाई चांगली घुसेल ना तुमच्या, त्यावेळेला कळेल. इतकं मोठं षडयंत्र तुम्ही रचलंय माझ्या विरोधात, एका बाईच्या विरोधात. जरांगेला लाज वाटायला पाहिजे. इतकी लाज विकली का रे तू की एका दिव्यांग महिलेला माझ्यावर सोडली जेणेकरून काहीतरी सहानुभूती निर्माण होईल. मी पोलिसांना सांगितलंय, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. ज्या वेळेला पोलीस म्हटलेत का की ताई शोध, म्हणजे मग आम्ही त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेऊ का, म्हटलं नाही, त्यांना जाऊ द्या, त्यांना तेच तर करायचं आहे ना, झळकायचं आहे त्यांना, त्यांना चॅनलला झळकायचंय, पण त्या झळकूनच नाही राहिल्या. त्यांचा असा नाही का कालवा कालवा होतोय.
आणि त्याच्यासाठी बाईचा असा अतोनात प्रयत्न चालू आहे की काहीही करून मला झळकायचं. आणि आता बाईने काय टाकलं, म्हणजे जे जरांगेला अपेक्षित होतं तेच. मी अपंग आहे, हिने मला दीड पाय म्हटलं. नाही, तुमचा खरंच दीड पाय आहे म्हणून मी म्हटलं ना की बाई तुमचा दीडच पाय आहे, कुठं माझ्या नादी लागताय? हा, मला मारायला याल तर मी पण तुम्हाला मारेल ना, मारेल की नाही? त्या दुसऱ्या पायाला पण दुखापत होईल तुमची. कशाला रिकामे धंदे करताय? कारण माझा आणि तुमचा काही संबंधच नाहीये. मला जर तू बाजिंदी म्हणती तर तुला बाराची नाही म्हणणार मी, तुझी आरती करेल. हा, मला जर म्हणती नवऱ्यानं सोडलेली सडकी रांड, तू कोण ग? बाईचे ना तू, संबंध आहे तुझा माझा काही? बोलले मी तुला काही? मी तुला इतके दिवस फक्त बच्चू भाऊमुळे बोलले नव्हते. आज बच्चू भाऊ, मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं, ही बाई राजरोसपणे तुमच्या संघटनेचं नाव घेते की मी बच्चू भाऊंच्या प्रहार नाव घेऊन मी बच्चू भाऊंच्या प्रहार संघटनेमध्ये काम करते. अच्छा, बच्चू भाऊच्या प्रहार संघटनेमध्ये मी काम करते असं ती बाई सांगते, आणि मी दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष आहे. अच्छा बर, तुला लायसन दिला का बच्चू भाऊनी काढून? महिलांच्या घरी जायचं, मारायचं, ते आंदोलन कर, म्हणजे बघा ना कोणाला एवढे कुटाने, कोण करेल का, करेल का मला सांगा. म्हणजे हिला किती पैसे पुरवणं लावले आता जरांगेने की तिथं जा, बायका घेऊन आली होती ती, बायका घेऊन आली होती, तिथं जा आझाद मैदानावर धिंगाणा घाल, तुला पैसे देण्यात येतील. माझ्या इथं सांगवीला ती 2 वेळा आली, कोण पैसे घरातले खर्च करेल हो? नाही करते कोण. लक्षात ठेवा, ज्या वेळेला स्वतःला त्रास होतो ना त्यावेळेला, जसं मला झालाय, मला त्रास झाल्यानंतर मी आझाद मैदानावर गेले, मला जर त्रास झाला नसता तर मी आझाद मैदानावर गेले नसते. तसा हिला काही त्रासच झालेला नाही, हिचा संबंधच नव्हता, हिने हाताने अंगावर ओढून घ्यायचं काम केलं, मला काहीच संबंध नाही आमच्या जरांगेला. अरे तुमचा जरांगे चुकीचं करतोय, समाजाच्या निदर्शनात मी वारंवार आणून दिलंय, हो तेच माझं काम आहे आणि ते मी करतेय, ते मी करतेय. परंतु मला एक सांगायचंय, देवेंद्र फडणवीस साहेब, प्रोटेक्शन मी स्वतः नाकारलेलं होतं, परंतु आता मला गरज आहे. त्याचं कारण माझ्या तरण्या ताठ्या पोरी आहेत, उद्या मला धमक्या येत आहेत दररोज, खाली कमेंट आहे ना, ज्या वेळेला माझी लाईव्ह चालू असती का त्यावेळेला खाली कमेंट असतात की हिच्या पोरींना धरा. मी त्या कमेंटचे स्क्रीनशॉट दिलेले आहेत, तुम्हाला जे निवेदन दिलंय ना फडणवीस साहेब त्याच्यात मी दिलेले आहेत, बघा काय आहे त्याच्यामध्ये कमेंट काय आहेत, किती विकृत आहेत या जरांगेची माणसं. हिच्या मुलींना धरा तशी सुधारणार नाही, हिच्या मुलींना तशी सुधारणार नाही. इथपर्यंत म्हणजे दररोज सहन करते फडणवीस साहेब मी दररोज. आज माझ्या लेकीचे क्लासेस असतात इथं, ही बाई जर माझा शोध लावून तिथपर्यंत येऊ शकते ना, तर ही बाई आणि ही ती नाशिकची बाई बेवडी, ती तर सारखीच माझ्या लेकींवर भुकायला लागली. या दोघी मिळून माझ्या लेकींचा घातपात करू शकतात. उद्या माझ्या लेकींना खर्चटलं किंवा काय कमी जास्त झालं त्याला कारणीभूत ह्या दोन बायका असणार आहेत, एवढं लक्षात ठेवा. मला सुद्धा काही झालं, माझा घातपात झाला, माझा ऍक्सिडेंट झाला, आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते मी, माझा जर घातपात झाला किंवा माझा काय ऍक्सिडेंट झाला तर ह्या बायका वारंवार मला धमक्या देत आहेत. संजीवनी बारंगुळे आणि माधुरी पाटील नाशिकची, या दोघी जणींनी मला भयंकर त्रास देणं लावलेला आहे. त्याच्यामुळं उद्या जर माझं काही कमी जास्त झालं याला कारणीभूत फक्त ह्या दोन बायका असणार आहेत आणि यांच्या पाठीमागे यांचा करता करविता जरांगे पाटील आहे, एवढं लक्षात ठेवा. जरांगे पाटलांनी या दोन महिला माझ्यावर सोडलेल्या आहेत. फडणवीस साहेब, याची नोंद आपण करून घ्यावी. तुमची कारवाई चालू आहे, अगदी माझा विश्वास आहे 100% कारवाई होणार. परंतु यांनी जे हत्यार उपसलं ना की मी दिव्यांग आहे, मला दीडपाय म्हटली, अरे वा, तुम्हाला बाजिंदी म्हणती, तुम्हाला छिनाल म्हणती, मला धंदेवाली म्हणती, ते चालतं का गं बाई? किती व्हिडिओ आहेत, किती घाण घाण व्हिडिओ तू माझ्यावर बनवलेले आहेत, सेव्ह करून ठेवलेले आहेत मी ते. त्याचा मी तुला एक शब्द, एक ब्र शब्द सुद्धा बोलले, तू म्हणते की मी फक्त विरोध, असा विरोध, असा विरोध करते तू माझा, मला घाण शिव्या देऊन, हा मला घाण शिव्या, मी जरांगेला कधी शिव्या द्यायला लागले? ज्या वेळेला त्याने ते स्वतः कबूल केलेलं आहे, त्याने स्वतः सांगितलं. ज्या वेळेला माझी पत्रकार परिषद झाली आणि दुसऱ्या दिवशी पत्रकारांनी त्याला प्रश्न विचारला की संगीता वानखेडे, ए नाना काय घेऊ, ए कोणती, मी नाही ओळखत तिला, ए सोडा तिला सोडा. आणि नंतर काय, कोण आहे ती, काय अख्ख्या महाराष्ट्राला माहिती म्हणे ती काय ती, काय रे बाबा मी अख्ख्या महाराष्ट्र म्हणजे काय, याचा अर्थ हे सगळं यांनी पेरलेले, जे मला बोलतायत ना लोक, याचा आदेश आहे तो, याचा आदेश आहे तो, लक्षात ठेवा. ज्या वेळेला ही सुरुवात केली ना तिथनं मी याला शिव्या द्यायला सुरुवात केली, तोपर्यंत नव्हत्या मी शिव्या दिल्या याला, तोपर्यंत मी फक्त याच्या चुका सांगत होते की उद्या काय होणार आहे, हा काय करणार आहे, हा मराठा मुलांची कशी वाट लावणार आहे, हा मराठा मुलांना कसं वाईट मार्गाला लावणार आहे. हो, आणि आज तीच मराठा मुलं मला फोन करतायत आणि सांगतायत, ताई खरंय तुमचं, तुम्ही बोललेल्या एक आणि एक शब्द खरा ठरला. अगदीच कायदे तुम्ही वेशीवर टांगलेत, संविधानाला तुम्ही मानत नाही, म्हणजे हम करो से कायदा, तुम्ही बोलता त्यावेळेला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि मी बोलते त्यावेळेला तुला कुणी अधिकार दिला? अरे वा, तुमचा जरांग्या ज्या वेळेला संविधानिक पदावर बसलेल्या मंत्र्यांना शिव्या देतो त्यावेळेला नाही, तो मराठ्यांसाठी बोलतो. काय मराठ्यांसाठी बोलतोय? काय मराठ्यांचा फायदा झाला? बारंगुळे बाई तुला काय दिली असतील? 50,000 1 लाख त्यांनी याच्यापेक्षा जास्त देऊ शकत नाही तो. त्याच्यासोबतचे लोक सांगतायत तो लय बेकार आहे, पैसे सोडत नाही तो, तो फक्त घेणारा माणूस आहे, देणारा नाही. आयुष्यभर पुरणार आहे का तुला तेवढे पैसे? हा, त्याच्याकडे लय करोडो नाहीये, निदान तुझं भलं झालं पाहिजे एवढी तरी रक्कम घे आणि नंतर माझ्या मागे लाग. मलाही वाटेल चल माझ्यामुळे कुणाचं तरी भलं झालं, निदान तुझं भलं झालं पाहिजे एवढी तरी रक्कम घे, नंतर लाग माझ्या मागे.
अरे किती नीचपणा करावा, किती.